मागच्या व्हिडिओमध्ये आपण ही स्लाईड बघितलेली आहे की डिस्ट्रिक्ट वाईज वॅकन्सी होमगार्डच्या किती आहेत. तर आपण पुन्हा एकदा हे चेक करू. आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला नागपूर आणि जालन्याच्यासुद्धा ज्या जागा किती आहेत यासुद्धा माहीत पडणार आहे आणि पूर्ण प्रोसिजर होमगार्डची काय आहे, फॉर्म भरण्यापासून त्याची पात्रता, शारीरिक चाचणी, मैदानी चाचणी वगैरे, हाईट, चेस्ट काय लागतं, गोळा किती जायला पाहिजे, रनिंग किती मिनटात कंप्लीट व्हायला पाहिजे, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मिळणार आहे. कारण की सर्व एकाच ठिकाणी या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर असणार आहे. तर सर्वात आधी आपण बघू <clears throat> नांदेडला जागा किती आहेत. तर नांदेडला तीनशे एक्केचाळीस जागा आहेत, रत्नागिरीला चारशे अठ्ठावन्न जागा आहेत, जळगावला दोनशे अठरा जागा आहेत, चंद्रपूरला आठ ऐंशी जागा आहेत, सिंधुदुर्गला एकशे सत्याहत्तर जागा आहेत, धुळेला एकशे अडतीस जागा आहेत, हिंगोली पंच्याहत्तर, धाराशिव दोनशे सदोतीस जागा आहेत. हा जो चार्ट आहे हा चार्ट आपण बघितलेला आहे, त्या कारणामुळे डीपमध्ये मी जात नाही. हा जो कॉलम आहे हा मेलचा आहे, हा फिमेलचा आहे, हे एज आहे, ही तुमची पात्रता आहे दहावी किंवा बारावी आणि ही तुमची लास्ट डेट आहे. ओके, कुठपर्यंत बघितलं? हिंगोलीपर्यंत आपण बघितलेलं आहे. हिंगोलीच्या नंतर आहे धाराशिव आहे. ओके, धाराशिव दोनशे सदोतीस, वाशिम बेचाळीस, भंडारा एकतीस, बीड दोनशे चौतीस, अमरावती एकशे एक्केचाळीस, यवतमाळ एकशे एकवीस, नंदुरबार अठ्याहत्तर, गडचिरोली एकशे एक्केचाळीस, रायगड तीनशे तेरा, लातूर एकशे पासष्ट, पुणे सहाशे एकोणनव्वद. पुरुषांसाठी आठशे अडतीस आणि महिलांसाठी आठशे एक्कावन्न जागा आहेत. ओके, <clears throat> त्यानंतर सांगली, त्यानंतर सांगली सहाशे बत्तीस जागा आहेत, नाशिक एकशे तीस जागा आहेत, कोल्हापूर दोनशे सत्त्याऐंशी जागा आहेत, वर्धा शहात्तर जागा आहेत आणि संभाजीनगर एकशे से सहासष्ट जागा आहेत. <clears throat> या ठिकाणी यांनी मेल फिमेल दिलेलं नाही आहे. ज्या ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करणार त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की जागा कुठे महिलांचे किती आहेत आणि पुरुषांचे किती आहेत. ओके, ठीक आहे, जास्त वेळ यामध्ये आपण घालवणार नाही कारण की पुढचा खूप मोठा व्हिडिओ आहे, त्यामध्ये त्यामध्ये सर्व डिटेल तुम्हाला समजणार आहे आणि त्याचबरोबर नागपूर आणि जालन्याच्या जागासुद्धा यामध्ये तुमच्या लक्षात येणार आहेत. ओके, बघा, जालना जिल्ह्याची ही ॲड आहे. जालना जिल्ह्याचं माहितीपत्रक आहे. माहितीपत्रक जरी जालना जिल्ह्याचं असेल तरी सर्व जिल्ह्यांसाठी हे लागू पडणार आहे. फक्त यामध्ये जे जागा बदलणार आहेत त्या जालना जिल्ह्याच्या असणार आहेत, कारण की वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेग जागा वेगवेगळ्या आहेत. आपण त्या बघितलेल्या आहेत व्हिडिओच्या सुरुवातीला. बघा, माहितीपत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे तर होमगार्ड संघटना, यामध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की ज्या आपला जालना आणि नागपूर या दोन जिल्ह्याच्या जागा आज डिक्लेअर झालेल्या आहेत, त्या किती आहेत त्या आपल्याला व्हिडिओमध्ये समोर समजणारच आहे. आणि दुसरी गोष्ट, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण होमगार्डबद्दल जी काही माहिती असेल ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्या कारणामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. याच्या पात्रता, गोळाफेक, शारीरिक चाचणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सर्व माहिती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर ओके, आपण सुरू करू. देश देशातील जास्तीत जास्त नागरिकांना सैनिकी तसेच आपत्कालीन मदत कार्य कार्याचे कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्याचे प्रशिक्षण देऊन जबाबदार शिस्तप्रिय नागरिक घडवणे हा होमगार्ड संघटनेचा उद्देश आहे. ठीक आहे, ओके. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत ते कव्हर करायचे आहेत. बाकी तुम्ही जी नोटिफिकेशन आहे ही पूर्ण वाचू शकता. यामध्ये होमगार्डला देय भत्ते जे आहेत ते बघू आपण. होमगार्ड सदस्यांना बंदोबस्त काळात प्रतिदिन पाचशे सत्तर रुपये कर्तव्य भत्ता, शंभर रुपये उपहार भत्ता दिला जातो, पस्तीस रुपये खिसा भत्ता आणि शंभर रुपये भोजन भत्ता, साप्ताहिक कवायतीसाठी नव्वद रुपये भत्ता दिला जातो. ओके, हे महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर होमगार्ड नोंदणी आहे. होमगार्ड नोंदणीकरिता कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. सदस्यत्व मिळण्याकरिता कोणत्याही इथं ओके वशिला किंवा लाच अवलंब करू नये. ठीक आहे. याचे फायदे काय आहेत तर सैनिकी गणवेश परिधान करू शकतो आपण, त्यामध्ये मान मिळू शकतो व विनाशुल्क तुम्हाला सैनिकी प्रशिक्षणसुद्धा मिळू शकते. ओके, ही गोष्ट फायद्याची आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा फायदा याचा, तीन वर्षे सेवा पूर्ण होमगार्डना राज्य पोलीस दल, वनविभाग, अग्निशमन दलामध्ये पाच टक्के आरक्षण तुम्हाला मिळू शकते. ओके, जर तुमचं वय बावीस, तेवीस, पंचवीस असेल आणि तीन वर्ष जर तुम्ही यामध्ये टाकले तर तुम्हाला पाच टक्के आरक्षण मिळणार आहे पोलीस भरतीसाठी किंवा वन विभाग किंवा अग्निशमन दलामध्ये. ओके, ठीक आहे. प्रथमोपचार, अग्निशमन, विमोचन यासारख्या विषयाचे प्रशिक्षण घेण्यासंबंधी ओके तुम्हाला प्रशिक्ष प्रशिक्षण मिळणार आहे, याचा तुम्हाला फायदा होणार आहे. नंतर गौरवास्पद कामगिरी केल्यास ते नंतर बघू आपण, सिलेक्शन झाल्यानंतर पुरस्कार मिळतो की नाही मिळत. ठीक आहे. होमगार्ड नोंदणी नियम व अटी. होमगार्ड पात्रतेचे निकष काय आहेत? शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण दिलेली आहे आणि शारीरिक पात्रता वय वर्ष वीस तुमचं कंप्लीट पाहिजे, पन्नासच्या आत पाहिजे, एस सीसाठी तीन वर्ष आणि ओ बी सीसाठी पाच वर्ष, सॉरी एस सीसाठी पाच वर्ष आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष. उंची पुरुषांकरता एकशे बासष्ट सेंटीमीटर, महिलांकरता एकशे पन्नास सेंटीमीटर. छाती फुगवून न फुगवता शहात्तर सेंटीमीटर आणि एक्सपांड होऊन पाच सेंटीमीटर फुगवणे आवश्यक आहे. त्यानंतर हा महत्त्वाचा चार्ट आहे आपला, यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल आवश्यक कागदपत्र हे जे आहेत यामध्ये दिलेले रहिवासी पुरावा, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, जन्म पुराव्याकरिता एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा टी सी, तांत्रिक अर्हता धारण करीत असल्याचे प्रमाणपत्र. जर तुमच्याकडे कुठली I T I वगैरे तुम्ही केलेला असेल, एन सी सी तुम्ही केलेलं असेल किंवा तुम्ही तुमच्याजवळ ज हेवी लायसन असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा गुण यामध्ये मिळणार आहेत. ओके, ते खाली बघू आपण. नंतर शारीरिक क्षमता चाचणीमध्ये काय आहे तर प्रत्येक शारीरिक चाचणी प्रकारात चाळीस टक्के गुण मिळणे आवश्यक आहे. ओके, एका चाचणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवारांना पुढील चाचण्या घेतल्या जाणार नाहीत. बरोबर आहे. तुम्ही सोळाशे मीटरमध्ये जर फेल झाले तर तुम्हाला गोळा फेकायची काही गरज नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, हा चार्ट तुम्ही याचा याचा जो स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. सोळाशे मीटर धावणे पुरुषांसाठी, आठशे मीटर धावणे महिलांसाठी. पुरुषांना सोळाशे मीटरसाठी वीस गुण दिलेले आहेत, महिलांना आठशे मीटर धावण्यासाठी पंचवीस गुण दिलेले आहेत. या टाईमनुसार ते गुण कमी जास्त होत आहेत. इथं पोलीस भरतीसारखे पाच मिनिट दहा सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वीस गुण, नंतर मग ते गुण कमी कमी होत जातील जस जसा तुमचा वेळ वाढेल तसतसा. ठीक आहे. त्यानंतर महिलांसाठी सुद्धा दोन मिनिट पन्नास सेकंद किंवा त्यापेक्षा कमी पंचवीस गुण. ओके, हा चार्ट आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्या लक्षात येईल. सूचना: धावणे चाचणीमध्ये पात्र होणे होण्याकरता किमान दहा गुण मिळणे आवश्यक राहील. कमीत कमी तुम्हाला दहा गुण पाहिजे, म्हणजे सहा मिनिट साडेसहा मिनिटाच्या वर पुरुषांना वेळ लागायला नाही पाहिजे यासाठी. आणि महिलांना तीन मिनिट तीस सेकंद, नाही सॉरी तीन मिनिट वीस सेकंद. ठीक आहे, पुढे बघू आपण गोळाफेक. पुरुष पुरुष उमेदवारांकरिता गोळाफेक आहे आठ पॉईंट पन्नास मीटर किंवा त्यापेक्षा जास्त दहा गुण आणि सात पॉईंट नव्वद मीटर किंवा जास्त आणि आठ पॉईंट पन्नास मीटरपेक्षा कमी नऊ गुण. ओके, त्यानंतर हा सुद्धा चार्ट महत्त्वाचा आहे, तुमच्या तुमच्या लक्षात येईल की आपल्याला किती गुण मिळणार आहेत किती गोळा फेकल्यानंतर. हा पुरुषांचा आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. त्यानंतर महिलांसाठी आहे, महिलांसाठी सहा मीटर किंवा त्यापेक्षा जास्त दहा गुण आहेत, याचासुद्धा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. उमेदवाराला जास्तीत जास्त तीन संधी दिल्या जातील व त्यातील अधिकतम अंतर ग्राह्य धरले जाईल. म्हणजे ज तीन संधीमध्ये तुमचा जर गोळा जास्तीत जास्त ज्या चान्समध्ये गेला तो चान्स तुमचा इथं काउंट केला जाईल. ओके, त्यानंतर हे तांत्रिक अर्हता आहेत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमच्याकडे जर तांत्रिक अर्हता असेल, तुम्ही I T I केलेला असेल, खेळामध्ये प्रावीण्य तुम्ही मिळवलेलं असेल, माजी सैनिक असाल, त्यानंतर तुमच्याकडे एन सी सी सर्टिफिकेट असेल किंवा तुमच्याकडे हेवी लायसन असेल, हे जे सर्व जर तुमच्याकडे पात्रता असतील तर तुम्हाला एक्स्ट्रा गुण मिळतील दहा. आणि यापैकी एक असेल तर तुम्हाला दोन गुण मिळतील. हा चार्ट बघा इथं. जर तुम्ही दहावी पास आहे आणि तुम्ही I T I केलेला आहे तर तुम्हाला दोन गुण एक्स्ट्रा मिळतील यामध्ये. असे यापैकी दोन अटी पूर्ण केल्या तर तीन गुण, चार गुण आणि सर्व अटी जर पूर्ण केल्या तर दहा गुण. हा सुद्धा चार्ट आहे, याचासुद्धा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. नंतर नोंदणी अर्ज भरण्याबाबत सूचना. यामध्ये महत्त्वाचं आहे की उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस ठाणे आणि पथकामध्ये अर्ज दाखल करता येईल. इतर जिल्ह्यातील अर्ज बाद होतील. ज्या जिल्ह्यात तुम्ही आहे त्या जिल्ह्यात फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर प्रिंट रजिस्ट्रेशन बटन फॉर्ममध्ये मेनूमध्ये जाऊन त्याची प्रिंट काढायची आहे. ओके, फॉर्म सबमिट केल्यानंतर त्याची प्रिंट काढायची आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यावर वर्तमानातील एक फोटो चिटकवायला चिटकवावा. मराठीमधील नाव उमेदवारांनी स्वतः पेनाने लिहायचे आहे. इतर कोणतीही माहिती उमेदवारांनी भरू नये. ओके, ठीक आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत शेवटच्या दिवशी सायंकाळी पाच वाजता राहील. साधारणतः ती बारा वाजेपर्यंत असते, परंतु इथं त्यांनी पाच वाजेपर्यंत सांगितलेली आहे. सर्व अर्जाची छाननी झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता तारीख जाहीर करण्यात येईल. सर्व फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला हे कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक चाचणीसाठी बोलावण्यात येईल असं यांचं म्हणणं आहे. ओके, त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता येताना अनुक्रमांक एकमध्ये दर्शवल्याप्रमाणे सर्व आवश्यक कागदपत्रांच्या उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी केलेल्या छायांकित प्रती अर्जासोबत जोडाव्यात. अर्ज नोंदणीच्या दिवशी स्वतः घेऊन यावे. दोन फोटो व मूळ कागदपत्र नोंदणीच्या वेळी पडताळणीकरता बंधनकारक राहतील. दोन फोटो आणायचे आहेत तुम्हाला. ओके, दोन फोटो आणायचे आहेत आणि मूळ ओरिजिनल कागदपत्र आणायचे आहेत. ठीक आहे. प्रवासादरम्यान कुठलाही तुम्हाला भत्ता दिला जाणार नाही. तुम्हाला जर काही दुखापत झाली तर त्याची जबाबदारी स्वतःवर तुमच्यावर राहील असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. पात्र उमेदवाराची अंतिम निवड पोलीस ठाणे निहाय रिक्त असलेल्या जागानुसार गुणवत्तेच्या आधारावर करण्यात येईल. समान गुण प्राप्त जर असले तर जर समजा तुम्हाला समान गुण जर मिळाले तर जो वयाने जास्त आहे व्यक्ती विद्यार्थी त्याला तिथं चान्स मिळेल आणि जर तो तुमच्या वेळेस जास्त शिकलेला असेल, त्याच्याकडे ग्रॅज्युएशन वगैरे असेल तरी त्याला चान्स मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. अंतिम गुणवत्ता यादी याच संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल होमगार्डच्या. ओके. पथकनिहाय रिक्त जागा कमी जास्त करण्याचे अधिकार या जिल्हा समादेशक होमगार्ड जालना जालना म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात वेगळं राहिले यांना असतील. अर्ज स भरण्यासंदर्भात काही अडचण असल्यास जिल्हा होमगार्ड. ओके. त्यानंतर बघा ज जालना जिल्ह्यात किती जागा आहेत तर हे बघा इथं एकशे पंच्याण्णव जागा आहेत टोटल आणि त्यातल्या एकशे त्र्याऐंशी जागा हे पुरुषांकरिता आहेत आणि बारा जागा हे महिलांकरिता आहेत. तर जे जालना जिल्ह्याचे विद्यार्थी असतील त्यांनी यासुद्धा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, आपला बारा अंकी आधार क्रमांक काळजीपूर्वक भरावा, चुकीचा भरल्यास अर्ज बाद ठरवला जाईल. आधार कार्ड महत्त्वाचा आहे, आधार अंक महत्त्वाचा आहे. यानंतर लिंग, पूर्ण पत्ता, शिक्षण, व्यवसाय, ईमेल I D ही माहिती काळजीपूर्वक भरावी. ठीक आहे. वरील जाहिरातीमध्ये दिल्याप्रमाणे ज्या प्रकारची तांत्रिक अर्हता आहे त्याची संख्या सिलेक्ट करावी, जे तुम्हाला वर सांगितलेलं आहे ते. ही ता तांत्रिक अर्हता आहे. हे जर तुम्ही चार चार करत असाल तर तुम्हाला मिळतील पाच गुण, तुम्ही दोन करत असाल तर तुम्हाला मिळतील तीन गुण. ओके, हे कॅल्क्युलेशन आहे. या यापैकी दोन जर तुम्ही दोन अटी जर पूर्ण करत असाल तर तुम्हाला मिळणार आहेत तीन गुण, असा तो हिशोब आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा खाली काय आहे, जन्मदिनांक उंची सेंटीमीटरमध्ये काळजीपूर्वक भरावी. यापूर्वी होमगार्ड सेवेत असाल तर यस असे निवडावे, असाल तर त्या कारणास्तव तुम्हाला कमी कर कमी करण्यात आलेलं असेल तर त्याच्या आदेशाची प्रत सोबत जोडावी. अर्ज सबमिट केल्यावर आपण सरळ प्रिंट करण्यासाठी पेजवर जाल, त्या ठिकाणी आपला आधार क्रमांक आणि जन्मदिनांक भरून आपल्या अर्जाची पाहणी करून अर्जाची प्रिंट ए फोर पेपरवर काढावी आणि नोंदणी करता येताना आवश्यक कागदपत्रासह सादर करावी. ओके, ठीक आहे. कार्यालयीन कामकाजाच्या वेळेस सर्व ओके, सगळीकडे असते तो प्रॉब्लेम, कनेक्टिव्हिटी नसतो, सर्व्हर डाऊन असतं. यानंतर तुम्हाला नागपूरची ॲड पाहायला मिळणार आहे, त्या कारणामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पहा.
बघा, नागपूरची जी ॲड आहे ती ॲड आहे कार्यालय जिल्हा समादेशक होमगार्ड नागपूर. तर नागपूरला एकूण जागा किती आहेत हे आप आपल्याला बघायचं आहे. तर आठशे ब्याण्णव जागा ह्या नागपूरच्या दिलेल्या आहेत. अठ्ठावीस आठ चोवीस ते तीस आठ चोवीसपर्यंत फॉर्म भरायचा आहे असं यांनी सांगितलेलं आहे. अठ्ठावीस आठ मला वाटते डेट चुकलेली आहे हे, तरी तुम्ही बघून घ्या. आठशे ब्याण्णव जागा आहेत टोटल. ओके, किती आहेत तर आठशे ब्याण्णव जागा आहेत टोटल. यामध्ये महिला किंवा पुरुषांच्या जागा त्यांनी वेगवेगळ्या करून दिलेल्या नाही आहेत, त्या तुम्ही बघून घ्यायच्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही अप्लिकेशन कराल ऑनलाईन त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल महिलांसाठी आणि पुरुषांसाठी किती जागा आहेत त्या. ओके, धन्यवाद.